हा.
सर्वांना सप्रेम जय भीम. आपलं R K BHATKAR YouTube चॅनलवर सहर्ष स्वागत आहे. आ- आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. सर्वांना जय भीम.
अध्यक्ष आदरणीय शांतारामजी गेडाम यांना विनंती करतो की त्यांनी माघ पौर्णिमेचं महत्व आपल्या थोडक्यामध्ये विषद
माझा त्रिवार पंचांग प्रणाम. आज भारतीय बौद्ध महासभेच्या वतीनं घेण्यात येणारी दर रविवारची वंदना आज समता चौक येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ आपण संपन्न केलेली आहे. तेव्हा या वंदनेकरता जमलेले सर्व भारतीय बौद्ध महासभेचे पदाधिकारी, सानबाल बालिका या सर्वांना माझा मैत्रीपूर्वक जय भीम. नुकतीच दोन दिवसापूर्वी माघ पौर्णिमा झालेली आहे. माघ पौर्णिमेच्या चार पाच घटना आहेत, परंतु त्यातील एक घटना तुम्हाला मी थोडक्यात विशेष करून सांगत आहो. या माघ पौर्णिमेला भगवान बुद्धांनी तीन महिन्यानंतर माझं महापरिनिर्वाण होईल हे भगवंतांनी घोषित केलेलं आहे. तर जेव्हा भगवान बुद्धांनी आपला शेवटचा वर्षवास, म्हणजे एकंदरीत त्यांचे शेहेचाळीस वर्षवास आहेत आणि हा शेहेचाळीसवा वर्षवास त्यांनी राजगृहामध्ये संपन्न केला आणि बाकीच्या भिक्षू लोकांना त्यांच्या संघाला सांगितलं की तुम्ही तुमचा शेवटचा वर्षवास वैशालीमध्ये करा. तर भगवंताच्या संघाने त्यांचा वर्षवास वैशालीमध्ये पूर्ण केला आणि भगवान बुद्धांनी त्यांचा वर्षवास राजगृहामध्ये केला. आता त्या राजगृहामध्ये त्यांचा वर्षवास संपल्यानंतर भगवंत वैशालीमध्ये आले आणि वैशालीमध्ये ते एक दोन दिवस त्या ठिकाणी थांबले आणि त्यानंतर त्यांनी अशी सहज वैशालीवर सहज एक दृष्टीभेट टाकली, नजर टाकली चारे भोवताल अशी, आणि त्यांच्यासोबत असलेला जो आनंद भंते आहे त्या आनंद भंतेला म्हटलं का म्हणते भंते आनंद, ही माझी या वैशालीला अखेरची भेट असेल. तर एवढा शब्द भगवंतांनी जेव्हा भंते आनंदाला सांगितलं तेव्हा त्या ठिकाणी उपस्थित असलेले जे काही वैशालीचे जे लोक आहेत त्या वैशालीच्या लोकांना एकदम धक्का बसला की भगवंत आता आपल्याकडे आहेत, परंतु आता कधी इथून जर गेले तर पुन्हा आपल्याला ते येणार नाही किंवा ते भेटणार नाही. ते खूप दुःखीत झाले, वैशालीचे लोक व्यथित झाले, परंतु इलाज नव्हता, भगवंतांना समोर मार्गक्रमण करायचं होतं म्हणून ते निघाले, समोरच्या प्रवासाला निघाले. म्हणजे ते कुशीनाराच्या दिशेने तिथून निघाले. वैशालीतून जेव्हा ते समोर निघाले तेव्हा वैशालीतले जे लोक आहेत, जी जनता आहे, ती सर्व जनता भगवान बुद्धाच्या मागं अशी चाललेली आहे. भगवान बुद्धाला वाटलं की आता हे लोकांचा पिछा कसा सोडवायचा, हे तर लोक आपल्या मागे येत आहे. म्हणून भगवान बुद्धांनी काय केलं की म्हणते माझ्या मागे येण्यानं तुमचा काय फायदा होणार नाही. ज्याप्रमाणे भगवंतांनी गृहत्यागाच्या वेळेस त्या कपिलवस्तू नगरातील लोकांना म्हटलं तर माझ्या मागे तुमचा काही फायदा नाही. तशाच प्रकारे इथे वैशालीतील लोकांना सुद्धा कुशीनाऱ्याकडे दिशेचं कुशीनाऱ्याकडे जाताना सुद्धा भगवंतांनी तो शब्द वापरला की तुम्ही आता आपापल्या घरी जा. परंतु आता लोकांचा म्हणजे लोकांची जी श्रद्धा आहे, विश्वास आहे भगवंतावर, असा अतोनात अशी श्रद्धा त्यांच्यावर होती, त्यामुळे लोक मागं जायला काही नाही. परंतु भगवान बुद्धाला वाटलं हे तर लोक वापस जायला पाहिजे घरी, म्हणून भगवंताजवळ देण्यासाठी तर काही नव्हतं, फक्त देण्यासाठी त्यांच्याजवळ एक भिक्षापात्र होतं. म्हणून त्यांनी ते भिक्षापात्र त्या वैशालीतील लोकांना भेट म्हणून दिलं आणि त्या लोकांना सांगितलं की तुम्ही आता कमीत कमी ही माझी भेट घ्या आणि तुम्ही वापस जा. अशा प्रकारे तो जो जनसमुदाय आहे वैशालीतला तो मागं पलटला आणि भगवान बुद्ध आपले कुशीनाऱ्याच्या दिशेनं निघाले. आणि तिथून ते दर मजल मजल दर मजल करत ते आपले कुशीनाऱ्यापर्यंत ते पोहोचतात. आणि कुशीनाऱ्यामध्ये पोहोचल्याच्या नंतर चुंद नावाच्या लोहाराच्या आम्रवनामध्ये त्यांची वस्ती होते आणि त्या ठिकाणी ते थांबतात. आणि जेव्हा ते तिथे थांबतात तेव्हा चुंदाला असं वाटते की आपल्या आम्रवनामध्ये भगवान बुद्ध थांबलेले आहे, भगवंताचा संघ थांबलेला आहे, म्हणून त्यांना आपण बोलवावं, त्यांना आपण पाचारण करावं असं त्याची इच्छा होते. म्हणून तो दुसऱ्या दिवशी येतो आणि भगवान बुद्धाला आणि भगवान बुद्धाच्या संघाला भोजनासाठी तो निमंत्रित करतो. आणि काय निमंत्रित केल्यानंतर भगवंत ठरल्याप्रमाणे दुसऱ्या दिवशी आपल्या अकरा साडे अकराच्या वेळेस भगवंत त्या चुंदा नावाच्या लोहाराच्या घरी जातात. तिथे गेल्याच्या नंतर ते भोजन करतात आणि भोजन केल्यानंतर ते वापस जेव्हा आपल्या आम्रवनामध्ये वापस येतात तेव्हा त्यांची तब्येत मात्र खालावलेली असते. परंतु स्मृतिजन्यच्या योगानं ते आपलं जे दुखणं आहे ते दुखणं आपलं सहज ते म्हणजे सहन करतात. आणि तेव्हा त्या ठिकाणी आल्याच्या नंतर कसे तरी पोहोचल्याच्या नंतर त्यांचं त्या कुशीनाऱ्यामध्ये त्या आम्रवनामध्ये तिथे त्यांचं महापरिनिर्वाण होते. आणि ते महापरिनिर्वाण भगवंताचं महापरिनिर्वाण ही वैशाख पौर्णिमेला आहे. आज जर आपण आज माघ माघ पौर्णिमेपासून जर आपण वैशाखीपर्यंत मोजत नेलं तर बरोबर तीन महिने आपल्याला भेटतात. की भगवंतांनी अशा प्रकारे तीन महिन्याच्या नंतर माघ पौर्णिमेला घोषणा केली की तीन महिन्यानंतर माझं महापरिनिर्वाण होईल. तर त्यांनी भाकीत केल्याप्रमाणे त्यांचं महापरिनिर्वाण वैशाख पौर्णिमेला झालं, ज्याला आपण बुद्ध जयंती म्हणून साजरी करतो. ते आपण म्हणजे वैशाख पौर् म्हणजे वैशाख पौर्णिमा जी आहे तीन महापरिनिर्वाण सुद्धा त्यांचं त्याच दिवशी आहे, जन्म सुद्धा त्यांचा त्याच दिवशी आहे आणि बोधिप्राप्ती सुद्धा त्यांना त्याच दिवशी अशा ती गुरु पावन पौर्णिमा आपण त्या वैशाख पौर्णिमेला समजतो. परंतु ही घटना म्हणजे यासाठी ही पौर्णिमा महत्वाची आहे की या पौर्णिमेला त्यांनी केलेली घोषणा अत्यंत महत्वाची आहे. अशा प्रकारे ह्या पौर्णिमेचे महत्व मी तुम्हाला थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न केला आणि आपण सर्वांनी खूप शांतचित्ताने ऐकून घेतलं, त्याबद्दल तुमच्या सगळ्यांचे मनापासून धन्यवाद.
साधु साधु साधु.